कालपासून मुंबईमध्ये संततधार पाऊस सुरू सुरू आहे आणि त्याचा फटका आता मुंबईकरांना बसण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता रोड असेल किंवा फुटपाथ असेल त्या ठिकाणी पूर्ण पाणी भरलेलं आहे. रोड आणि फुटपाथ हे पाण्याखाली पूर्णपणे गेलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्या आजूबाजूला चार महत्त्वाचे रुग्णालय आहेत. KEM रुग्णालय असेल, वाडिया रुग्णालय असेल जे मुलांसाठी आहे, दोन वाडिया रुग्णालय आहेत, तर एक टाटा कॅन्सर हॉस्पिटल आहे. आणि या ठिकाणी ये जा करणारे लोकांमध्ये रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. रुग्ण मोठ्या प्रमाणात या ठिकाणाहून ये जा करतात, या रस्त्याचा वापर करतात. मात्र त्यांना आता याच घाण पाण्यातून त्यांचा त्यांची वाट जी आहे ती काढावी लागत आहे. इथूनच त्यांना चालत जावं लागत आहे, कारण प्रशासनाकडनं लाख दावे केले गेले होते की पावसाळ्यासाठी ते तयार आहेत, सगळी तयारी पूर्ण झालेली आहे, सज्ज आहेत. मात्र जमिनी स्तरावर पाहिलं तर असं काहीच चित्र आपल्याला पाहायला मिळत नाहीये. लोक जी आहेत ते रोडवरनं जाण्यासाठी रोडवरनं त्यांना जावं लागत आहे, कारण फुटपाथांची अवस्था जी आहे ती चालण्यासारखी नाही आहे. आपण पाहू शकता ट्रॅफिक जाम किती मोठ्या प्रमाणात आहे. काही ठिकाणी तर दोन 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 ते तीन किलोमीटर पर्यंत गाड्यांच्या रांगा आपल्याला पाहायला मिळाल्या, कारण पाणी पाण्याचा निचरा जो आहे तो जलद गतीने होत नाहीये आणि पाऊस थांबला नाहीये, सतत पाऊस पडतोय, ज्याच्यामुळे पाण्याचा निचरा लवकर होत नाहीये. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे या ठिकाणी पाण्याचा निचरा होण्यासाठी तर सोडा, जे प्रशासन आहे त्यांचा एक व्यक्ती सुद्धा उभा नाहीये जो लोकांना सांगेल की त्यांना कुठून जायचंय, कसं जायचंय, कसं सुरक्षितपणे ते हा इथून मार्ग काढू शकतात. त्यामुळे प्रशासनाने कुठेतरी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं या ठिकाणी तरी आपल्याला पाहायला मिळतंय. आणि इतर मुंबईचे जे लो लाईंग एरियाज आपण ज्याला म्हणतो त्या ठिकाणी सुद्धा अशीच काहीशी अवस्था पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन साहिल चव्हाणसह दीपेश त्रिपाठी, मुंबई तकसाठी मुंबई.